आजच्या दिवशी कोल्हापूरला त्र्यंबोली देवीची फार मोठी यात्रा भरते आणि साक्षात जगज्जननी आई ambabai tryamboli देवीच्या भेटीसाठी जाते आणि तिथे कोहळा छेदनाचा कार्यक्रम पार पडतो. या संदर्भातलीच गोष्ट मी आज आपल्याला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्र्यंबोली देवी ही खरं पाहता आई अंबाबाईची सेविका होती, पण नंतर ती तिची अतिप्रिय अशी सखी बनली. तिच्या आधीच्या जन्मामध्ये ती एका ऋषींची पत्नी होती. एकदा ऋषी झोपलेले असताना ती पाय चेपत होती. त्याच वेळेला दारात भिक्षेकरी आले आणि त्यांना भिक्षा वाढायसाठी ती उठली आणि दारामध्ये गेली. तोपर्यंत ऋषींना जाग आली. ते संतापले, ही मध्येच कशी उठून गेली, आणि त्यांनी तिला शाप दिला की तू पुढच्या जन्मी दासी होशील. ती आली, तिनं सांगितलं की असे असे भिक्षेकरी, वडीलधारे भिक्षेकरी होते आणि त्यांना मी भिक्षा वाढायसाठी ते गेले होते. मग त्यांनी तिला उशाप दिला की तू जरी सेवेकरी किंवा दासी होणार असशील तरी तू जगदंबेची दासी होशील. त्यानंतर तिनं तिच्या पुढच्या जन्मामध्ये एका ब्राह्मणाच्या घरी जन्म घेतला. तो ब्राह्मण कोल्हापूरच्या जवळ एका गावामध्ये राहत होता. ते ब्राह्मण जोडप्याची मुलं अजिबात जगत नव्हती. झालं की पाचव्या दिवशी मूल मरायचं. त्यांनी देवीला नवस बोलला की आमचं जर इथून पुढचं मूल ज जन्माला आलं आणि ते जर जगलं तर ते आम्ही तुला अर्पण करू. ती जेव्हा गरोदर होती त्यावेळेला ह्या ऋषी पत्नीनं त्या ब्राह्मण बायकोच्या गर्भात प्रवेश केला आणि यथावकाश ती जन्माला आली. ती जन्मतः चतुर्भुज होती. तिचा जन्म झाल्यानंतर दहा दिवसांना ठरल्याप्रमाणे तो ब्राह्मण देवीला त्या मुलीला अर्पण करायला निघाला. ब्राह्मणाची बायको खूप रडायला लागली. लेकरू आधी नवसाचं खूप दिवसांनी जगलेलं आणि त्याला असं देवीला अर्पण करायचं तिच्या अगदी जीवावर आलं. ती खूप रडायला लागली आणि काय चमत्कार झाला, ती मुलगी बोलायला लागली. म्हणाली, माते माझी आसक्ती ठेवू नको, मला जाऊ दे. जेव्हा जेव्हा तू माझं स्मरण करशील तेव्हा तेव्हा मी तुला भेटायला येत जाईन. ब्राह्मण मुलीला घेऊन कोल्हापूरला मंदिरात गेला. त्याने देवीला तिला अर्पण केलं. करवीर निवासिनीच्या मंदिरातच मुलगी वाढायला लागली. देवीने तिला सुरुवातीला छोटी असल्यामुळे छोटी मोठी कामं दिली, पण तिचं काम बघून खूप चांगलं काम करायचे, त्यामुळे हळूहळू तिची जबाबदारी वाढवली. नंतर तिनं तिला मल्लय्या तीर्थामधली सुवर्ण कमळं संरक्षणाचं काम दिलं. ते राक्षस ती सुवर्ण कमळं पळवून न्यायचे आणि म्हणून त्या संरक्षणाचं काम त्या मुलीला दिलं. तिनं त्या राक्षसांना पळवून लावलं, पण पृथ्वीवरनं पळवून लावलं तर ते आकाशातून येऊन ते पळवून न्यायला लागले.
तिनं तिथं जाऊन त्यांचा पाडाव केला. नंतर ते मल्लया तीर्थात खाली पाण्यात खोलवर जाऊन ते राक्षस ती तिथून सुवर्णकमळ पळवायला लागले. तिनं खोलवर पाण्यात जाऊन तिथं त्यांचा पाडाव केला. असं तीनदा झालं आणि तिनं पुरता त्यांचा बंदोबस्त केला. ती तीनदा पाण्यात जाऊन तिनं त्यांचा पाडाव केला म्हणून तिला त्र्यंबोली देवी असं म्हणतात. तीनदा ती पाण्यामध्ये गेली आणि अंबू म्हणजे पाणी म्हणून त्र्यंबोली देवी असं तिला संबोधलं जायला लागलं आणि ती आई अंबाबाईची अगदी प्रिय अशी सेविका बनली. कोल्हासुराचा जेव्हा वध झाला होता त्यावेळेला देवीने त्याला तीन वर दिले होते. एका वरानुसार या नगरीला कोल्हापूर असं नाव मिळेल, दुसऱ्या वरानुसार गया क्षेत्राचं महत्त्व याही क्षेत्राला प्राप्त होईल आणि तिसरा तिनं ती त्याला असं सांगितलं होतं की त्या दिवशी मी माझ्या मुक्ती मंडपामध्ये कुष्मांड भेदन करीन. कुष्मांड म्हणजे कोहळा, कोहळा भेदन करीन असं तिनं सांगितलेलं होतं. त्यानुसार सगळे देव त्या कुष्मांड भेदनाच्या कार्यक्रमाला मुक्ती मंडपामध्ये जमलेले होते. त्याच वेळेला कोल्हासुराचा मुलगा कामाक्ष तिथं आला. त्याला सगळ्या देवांचा सूड घ्यायचा होता आणि म्हणून त्यानं कपिल मुनींच्याकडनं योगदंड प्राप्त केला होता. त्या योगदंडानुसार कुठल्याही देवतेच्या उजव्या बाजूने तो दंड फिरवला की त्यांचं शेळी मेंढीत रूपांतर व्हायचं आणि डाव्या बाजूने फिरवला की ते मूळ रूपात परत रूपांतरित व्हायचे. त्यानं सगळे त्याला देव आणायचे एकत्र मिळाले. त्यानं तो दंड घेऊन तो आला आणि त्या योगदंड त्यानं सगळ्या देवांच्यावरून उजव्या बाजूने फिरवला. त्याबरोबर सगळे देव अगदी महालक्ष्मी सकट सगळे देव शेळ्या मेंढ्या झाले. फक्त त्र्यंबोली देवी एकटी वाचली होती, कारण ती पूजेचं सामान आणायला ती कुबेराकडे गेलेली होती. ती परत आली, तिनं बघितलं हा काय प्रकार झाला सगळा. तिच्या लक्षात आलं की ह्या योगदंडामुळं ही गोष्ट घडलेली आहे. तिनं युक्ती केली, तिनं म्हातारीचं रूप घेतलं आणि त्या कामाक्षाकडनं तिनं योगदंड हस्तगत केला आणि तिनं पहिल्यांदा त्या कामाक्षावरूनच तो योगदंड फिरवला आणि त्याचं मेंढीमध्ये रूपांतर केलं. नंतर तिनं तो सगळ्या देवांच्यावरून डाव्या बाजूनं फिरवला. तेव्हा सगळे देव एकदम उठून उभे राहिले. त्यांना खूप आनंद झाला, एकदम जल्लोष झाला सगळा. आणि ते सगळेजण परत सभा मंडपामध्ये कोहळा भेदनाच्या कार्यक्रमाला म्हणून जमा झाले. ते सगळेजण त्र्यंबोली देवीला साफ विसरले. ती रागावून रुसून निघून गेली. सगळेजण जमलेले असताना महालक्ष्मी देवीने विचारलं, त्र्यंबोली देवी कुठे आहे? सगळे देव घाबरले. ते एकमेकाकडे बघायला लागले की आता काय, ही त्र्यंबोली देवी गेली कुठं? त्यांना माहीतच नाही ही त्र्यंबोली गेली कुठं, त्यांचं लक्षच नव्हतं.
आई अंबाबाई म्हणाली, तिला घेऊन या आणि तिला जर तुम्ही न घेता आला तर मी तुमचं सगळ्यांचं भस्म करेन. सगळे देव इंद्रासह सगळे देव त्या त्र्यंबोली देवीकडे गेले आणि त्यांनी तिला समजवायचा प्रयत्न केला. तिला सांगितलं, तू बाई राग सोड आणि तू कोहळा भेदनाच्या कार्यक्रमाला चल. तिचा राग काही शांत होईना आणि ती यायला काही तयार होईना. देवांची पंचायत झाली. इकडे आलं तर आई अंबाबाई भस्म करणार, इकडे ही तर यायला तयार नाही. त्यांना काही सुचेना, ते वाटेतच थांबून गेले. खूप वेळ वाट बघून शेवटी आपल्या लवाजम्यासह आई अंबाबाई त्र्यंबोली देवीच्या भेटीस आली आणि तिनं तिला समजवायचा प्रयत्न केला. तिला जवळ घेतलं, तिची समजूत काढली, तिच्या पाठीवर हात फिरवला आणि तिला कोहळा भेदनाच्या कार्यक्रमाला चालण्याविषयी विनंती केली. ती म्हणाली की माझा आता राग नाहीये, माझा तुझ्यावर तर राग नाहीये आणि मला मात्र आता मात्र मला इथंच राहू दे. देवी म्हणाली, ठीक आहे, पण त्या कोहळा भेदनाचा कार्यक्रम आता जो माझ्या मुक्ती मंडपामध्ये होत असे तो आता तुझ्या दारात होत जाईल आणि दरवर्षी मी अश्विन शुद्ध पंचमीला तुझ्याकडं तुझ्या भेटीसाठी येत जाईन आणि आपण इथं तो कोहळा भेदनाचा कार्यक्रम पार पाडत जाऊ.